प्रेक्षक हो, कसे आहात? मी आहे आपला रंगनाथ महाराज गाडेकर. आपण बघत आहात आवाज आमचा व तुमचा. आज आपण गेली तीन चार महिन्यापासून जे मेहनत करतोय, हे चॅनल सुरू करून आपण जो आपल्याला वेगवेगळ्या विषयामध्ये मी व्हिडिओ टाकीत असतो आणि आपण ते सर्व आनंदानं पाहत असतात. पण आजचा दिवस विशेष का आहे, तर आज आपल्या या चॅनलचे आवाज आमचा व तुमचा या चॅनलचे एक हजार सदस्य पूर्ण झालेले आहे. म्हणून तुमच्या सर्वांचे अभिनंदन. ज्यांनी ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं म्हणजे सदस्य झाले, या सर्व सदस्यांचे सबस्क्रायबरचे धन्यवाद. इथून पुढेही असाच प्रतिसाद मला आपण देत अस राहा, कारण एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, किंवा याजसाठी केला होता अट्टहास शेवटचा दिस गोड व्हावा. तर एकमेकांना सहकार्य केलं पाहिजे. मी आपल्याला सांगितलं की माझा हाच उद्देश आहे की तुमच्या सर्वांपर्यंत वेगवेगळ्या धार्मिक विषयाची, सांस्कृतिक विषयाची, सामाजिक विषयाची, राजकीय विषयाची माहिती आपल्यापर्यंत पोचवावी, हाच माझा उद्देश आहे. म्हणून आपण इथून पुढेही माझे व्हिडिओ स्किप न करता जास्तीत जास्त पाहत जा, कारण बरेच जण अजूनही पूर्ण व्हिडिओ बघत नाही आहे. कारण चॅनलला मॉनिटाईज होण्यासाठी एक हजार सदस्य आणि चार हजार वॉच टाईम म्हणजे चार हजार तास आपल्या चॅनल लोकांनी पाहिलं पाहिजे. मग पाहणार कोण आहे? तुमच्यासारखेच लोक. त्याच वेळेस चार हजार तासाचा टप्पा पूर्ण होईल आणि हे मी तुमच्याच जीवावर करणार आहे. म्हणून आपण आळस न करता, कारण मी जे व्हिडिओ टाकतो मोठाले जे लाँग व्हिडिओ, हे अगदी पाहण्यासारखे असतात, ऐकण्यासारखे असतात. त्याच्यामध्ये अध्यात्म आहे, सामाजिक विषय आहे. आत्ता मी दोन तीन दिवस झाले एक भागवतावरचा व्हिडिओ टाकला, सुंदर गोकर्णाची कथा.
आणि बऱ्याच जणांनी ते दोन तीनशे लोकांनी बघितला, पण अजूनही लोकांनी तो पाहावा. आणि भागवतावर मी इथून पुढं एक मोठी मालिकाच करणार आहे, कारण भागवत हा बारा स्कंदाचा ग्रंथ आहे आणि असे या बारा स्कंदामधले सर्व अध्यायामध्ये कृष्ण भगवंताच्या लीला आलेल्या आहे. आपण जे सात दिवसामध्ये भागवत ऐकतात ते थोडक्यात असतं, शॉर्टकटमध्ये असतं. आणि पूर्ण जर भागवत आपल्याला ऐकायचं असलं तर किमान महिना दोन महिने भागवत ऐकावं लागतं, त्यावेळेस भागवत पूर्ण होत असतं. पूर्ण तर होण्याचा विषय नाहीच आहे. काय आपल्या अध्यात्मामध्ये ज्याच्या त्याच्या बुद्धीप्रमाणे त्याचा विस्तार करा क <clears throat> होत असतो. पण मी माझ्या बुद्धीप्रमाणे सांगतो की किमान एक महिना दोन महिन्यामध्ये, आत्ता मागं मी आमच्या गावच्या मंदिरामध्ये भागवत वाचलं होतं, तर रोज एक तास दोन तास वाचायचो, तर सहा महिने लागले होते. म्हणून म्हणतो की विस्तारानं जर भागवत ऐकायचं असेल तर किमान दिवसातून चार पाच तास जर ऐकलं तर एक महिना. आणि हे लोक सात दिवसात सांगतात, म्हणून आपण त्याचा आनंद घ्याल, आस्वाद घ्याल अशी मी आशा व्यक्त करतो. आत्तापर्यंत जे तुम्ही सहकार्य केलं असंच इथून पुढेही कराल, त्याबद्दल आपल्या सर्वांचे केले तेवढे धन्यवाद कमीच आहे. जय श्रीराम.